नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा me active farmer या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या उन्हाळ कांदा हा साठ दिवसाच्या पुढे गेलेला आहे, साधारण नव्वद दिवसापर्यंत. तर या पिरियडला नेमकंच उन्हाचा कहर वाढत आहे, साधारण तीस ते बत्तीस डिग्रीच्या पुढे टेम्परेचर जात आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे जो उन्हाळ कांदा आहे किंवा रब्बी कांदा आहे त्या कांद्यांना सनबर्निंग होत आहे. आता सनबर्निंग म्हणजे काय हे आपण पहिले समजून घेऊया, त्यानंतर आपण याच्यावर उपाय काय करायचा आहे, त्याच्यामध्ये फुगवणीवर काय परिणाम होईल, साठवणूक असेल किंवा टिकवण क्षमता असेल, तर या ज्या सगळ्या मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत त्यातून तुम्हाला तुमच्या कांद्याचं नियोजन बनवताना मदत होणार आहे. तर सगळ्यात पहिले सनबर्निंग आपण समजून घेऊया. शेतकरी मित्रांनो, कांदा हे जे पीक आहे ते पंधरा ते पंचवीस डिग्री पर्यंत कोणत्याही प्रकारची अडीअडचण क्लायमेटच्या मार्फत येत नाही. पण जर यापुढे टेम्परेचर वाढत गेलं तर मात्र सनबर्निंगचा म्हणजे सूर्याच्या उष्णतेमुळे आपले पाती ज्या करपतात त्याला सनबर्निंग असं म्हणतात. असे लक्षणं जर आपल्या कांद्यावर दिसून आले तर कांदा उत्पादक शेतकरी काय करतो की मार्केटमध्ये जातो आणि वेगवेगळ्या बुरशीनाशकांचा त्यामध्ये मारा करतो. तर ते एकदम चुकीचं आहे. आपल्याला प्रॉपर मुळाजवळ जाऊन त्याच्यावर उपाययोजना करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या आपल्या पाती करपता आहेत, करपा सदृश जी परिस्थिती आपल्याला दिसून येते तर ते टेम्परेचरमुळे होत आहे आणि हा आहे अजैविक ताण. यावर उपाय म्हणून तुम्हाला सिलिकॉन हा एक जो घटक आहे तो जरी कमी लागत असला तरी तो महत्वाचा आहे आणि सनबर्निंगच्या काळामध्ये सिलिकॉन हा घटक आपल्याला मदत करत असतो. आता त्यासाठी काय करायचं असतं की खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला सिलिकॉन वापरायचं असतं, पण ती वेळ आता प्रत्येकाची निघून गेलेली आहे. मग आता फवारणीच्या माध्यमातून आपण काय करू शकतो? तर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये जी सिलिकॉन पावडर मिळते ती तुम्हाला एक रात्रभर म्हणजे साधारण बारा घंटे पाण्यामध्ये भिजवायची आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला फवारणी करायची आहे. फवारणी करताना मात्र आपल्याला काय करायचं आहे की साधारण संध्याकाळी पाच नंतर त्याची फवारणी करायची आहे, कारण की कोणतेही आपण बुरशीनाशक, कीटकनाशक किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य जेव्हा फवारणी करत असतो तर सुरुवातीच्या काळात त्याला काही प्रमाणात थंडाव्याची गरज असते, त्याच्यामुळे रिझल्टचं प्रमाण वाढतं. त्याच्यासाठी मी म्हणतोय की तुम्ही संध्याकाळच्या वेळी पाच नंतर फवारणी करणं खूप गरजेचे आहे, कारण की उन्हामध्ये जे रिझल्ट घसरतात ते रात्रीच्या थंडाव्यामुळे आपल्याला रिझल्ट दिसून येतात. तर आपल्या लक्षात आलंच आहे की सिलिकॉनमुळे आपण सनबर्निंगवर उपाययोजना करू शकतो आणि त्याची फवारणी तुम्ही संध्याकाळनंतर करावी. शेतकरी मित्रांनो, सिलिकॉनचे अजूनही काय फायदे होतात हे तुम्हाला मी सांगतो. सिलिकॉनमुळे आपल्या कांद्याची पात जी आहे ती संपूर्ण कव्हर होते आणि डायरेक्ट जे अल्ट्राव्हायोलेट किरण जे आहेत ती थेट आपल्या पातीवर आल्यानंतर आपली पात भाजते, तर हे सिलिकॉन आपल्या पातीला कव्हर करायचं काम करते. हे सिलिकॉन फवारल्यानंतर आपल्या ज्या कांद्याच्या पातीतल्या पेशी आहेत त्या रब बनायला मदत होते.
आणि जे समजा कीटक म्हणजे मावा, तुडतुडे हे जे आपली पात पोग्यामध्ये खरवडणार आहेत तर त्याला सुद्धा अटकाव केला जाऊ शकतो. म्हणजेच आपली पात रब झाल्यानंतर जे हे रस शोषक किडे आपली पात खरडवणार आहेत तर त्याच्यावर आपल्याला नियंत्रण मिळवता येऊ शकते. त्यानंतर ज्या बुरशी आपल्या कांद्यावर येणार आहेत त्याच्या विरोधात देखील सहनशक्ती आपल्या कांद्याची वाढते. त्याच्यामुळे कीटक असू द्या, बुरशी असू द्या किंवा सनबर्निंग असू द्या, या तिन्ही गोष्टीमध्ये सिलिकॉन हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आपल्याला उपयोगात येत असतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सिलिकॉन फवारल्यानंतर सूर्यप्रकाशामध्ये आपलं पीक जे अन्न तयार करणार आहे आणि स्वतःची फुगवण स्वतः करणार आहे, तेथे देखील प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढवण्यासाठी हे सिलिकॉन उपयोगात येतं. त्याच्यामुळे सिलिकॉन पावडर फवारणं खूप गरजेचं आहे आणि विशेषतः या सनबर्निंगच्या काळामध्ये जर फवारलं तर आपलं उत्पादन जास्तीत जास्त निघायला मदत होईल. किंवा ज्या शेतकऱ्यांनी सध्या बुरशीनाशकाच्या ज्या फवारण्या केलेल्या आहेत तर त्यानंतर देखील तुम्ही सिलिकॉनची फवारणी करणं गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्या कांद्याची जी गुणवत्ता आहे ती व्यवस्थित तयार व्हायला मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी केल्यानंतर यामध्ये आणखी काही वापरू शकतो का, तर नक्की आपण वापरू शकतो. कारण की या साठ ते सत्तर दिवसानंतर आपल्या कांद्याची फुगवण असेल ती योग्य प्रकारे व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर साठवणुकीमध्ये कांदा जाताना त्याच्यावर काजळी नको, त्यानंतर त्याची टिकवण क्षमता देखील वाढली पाहिजे, जेणेकरून आपण जेव्हा कधी मार्केटला जाऊ त्यावेळेस जसाचा तसा गुणवत्तापूर्ण कांदा आपला बाहेर पडला पाहिजे. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्ही सध्या लुना एक्सपिरियन्स हे बुरशीनाशक त्याच्याबरोबर घेऊ शकतात. त्याच्यामुळे तुमच्या कांद्याला आजपासून कोणत्याही बुरशीनाशकाची गरज पडणार नाही. याचं कारण असं आहे की बरेच शेतकऱ्यांना तुम्ही विचारा की त्यांनी सध्या ह्या सीझनला कोणत्याही प्रकारच्या फवारण्या जास्त केलेल्या नाहीत, एक दोन फवारणीवर थांबलेला आहेत आणि क्लायमेट पण चांगला आहे, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचा आजार आलेला नाही. पण सनबर्निंग आल्यामुळे आपण ती फवारणी करणारच आहोत. तर आपण लुना एक्सपिरियन्स सारखं जर बुरशीनाशक घेतलं तर साठवणुकीमध्ये जी टिकवण क्षमता आहे किंवा काजळी लागण्याचं जे प्रमाण आहे ते शंभर टक्के कमी व्हायला मदत होईल. लुना एक्सपिरियन्सचे कंपनीने दोन फवारण्या करण्याचे सजेशन दिलेले आहेत. एक आहे साठ ते सत्तर दिवसाच्या दरम्यान आणि दुसरा आहे ऐंशी ते नव्वद दिवसाच्या दरम्यान. अशा जर दोन फवारण्या केल्या तर साठवणुकीमध्ये जे टरल्याच्या आतमध्ये काजळी तयार होणार आहे त्याच्यावरही कंट्रोल मिळवता येईल. आणि सध्या जे साठ दिवसाचे कांदे आहेत ते अजून दोन महिन्यापर्यंत राहणार आहेत, तर त्या पिरियडला आपल्याला कोणत्याही इतर बुरशीनाशकांची फवारणी करणं गरजेची नसणार आहे. त्याच्यामुळे आपण या फवारणीमध्ये लुना एक्सपिरियन्स नक्की वापरलं पाहिजे.
त्याच्यामुळे आपला कांदा गुणवत्तापूर्ण तयार व्हायला मदत होईल. यानंतर शेतकरी मित्रांनो, पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन सनबर्निंगच्या काळामध्ये खूप काही मोलाची भूमिका बजावू शकतो. त्याच्यामुळे पाणी व्यवस्थापन करताना तुम्ही जर यापूर्वी साधारण दहा दिवसाला पाणी देत असाल तर दोन दिवस कमी करा, आठ दिवसाला पाणी द्या. कारण की आपली जमीन ओलावा आणि वापसा कंडिशन मध्ये जर असेल तर जमिनीमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण योग्य प्रमाणात राहील, मुळांची वाढ चांगली होईल आणि जे सूक्ष्म अन्नद्रव्य जमिनीतून घेतले जात आहे ते योग्य प्रकारे अपटेक होतील. तसंही जर जमिनीतून सिलिकॉन दिला असल्यामुळे तुम्हाला त्याचाही फायदा होईल आणि या सनबर्निंगच्या काळात सिलिकॉनची फवारणी केल्यानंतर देखील त्याचा फायदा तुम्हाला दिसून येणार आहे. त्यासाठी आपण आपल्या प्लॉटवर नीट निरीक्षण नोंदवायची आहे, पाण्याची गरज कमी पडू द्यायची नाहीये. त्याच्यामुळे आपला कांदा गुणवत्तापूर्ण तयार व्हायला देखील मदत होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर पाणी व्यवस्थापन करण्याच्या जर वेगवेगळ्या पद्धती असेल, जसे की पाटपाणी असेल, स्प्रिंकलर किंवा रेन पाईप असेल, ड्रीप असेल, तर असे जे साधनं जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही सत्तर दिवसाच्या पुढचा जो कांदा आहे त्यामध्ये झिरो बावन्न चौतीस साधारण एकरी पाच किलो किंवा झिरो नऊशे चाळीस एकरी अडीच किलो किंवा पी बुस्टर म्हणजे झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस हे एकरी तीन किलो वापरणं गरजेचं आहे. त्यानं काय होईल की पोटॅशचं प्रमाण तुमच्या जमिनीत वाढेल आणि साठ ते सत्तर दिवसाच्या पुढे जो आपला कांदा फुगवण होत असतो तर तेथे कांदा फुगवणीमध्ये पोटॅशचा सगळ्यात जास्त सहभाग असतो आणि या ग्रेडच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये पोटॅशचं प्रमाण मेंटेन कराल आणि तुमच्या कांद्याला पोटॅश उपलब्ध झाल्यानंतर तो चांगल्या प्रकारची फुगवण व्हायला मदत होणार आहे. जास्तीत जास्त फवारण्या केल्यानंतर चांगलं पीक येईल हे गैरसमज डोक्यातून काढून टाका. क्लायमेटचा विचार करा, सनबर्निंगचा विचार करा आणि योग्य प्रकारचे अन्न घटक वापरल्यानंतर तुमचं कांदा पीक व्यवस्थित यायला त्याच्यातून मदत होणार आहे. आणि कांदा साठवणूक करताना कोणकोणत्या पावडरींचा वापर करावा, त्याच्यावर काय उपाययोजना करता येतील या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया. आणि तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे की माझी जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर मात्र माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.